समाजशील प्राणी आहे. मानवाला समाजात राहण्यासाठी त्याला विविध स्वतःच्या गरजा भागवायला लागतात, बरोबर? तर मानवाच्या मूलभूत गरजा काय आहेत?
अन्न, वस्त्र, निवारा या मानवाच्या मूलभूत गरजा आहेत.
बरोबर. तर बघा, अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण आणि आरोग्य आरोग्य हे काय आहेत? मानवाच्या मूलभूत गरजा आहेत. आणि ह्या गरजा पूर्ण करण्यासाठी मानवाला काय काय करावं लागतं? समाजाशी काय कर बांधिलकी राखावी लागते. तर बघा, मनुष्याला अन्नासाठी धडपड करावी लागते, त्याचप्रमाणे निवारा, त्याचप्रमाणे शिक्षण, आरोग्य ह्या प्रकारच्या मूलभूत गरजा तो समाजात गेल्यानंतर त्याच्या ह्या गरजा काय होणार आहेत? पूर्ण होणार आहेत. तो फक्त घरात राहिल्यानंतर त्याच्या गरजा ह्या पूर्ण होणार आहेत का? नाही. त्याला अन्नासाठी बाहेर काय काय कष्ट करावं लागते. त्याचप्रमाणे निवाऱ्यासाठी सुद्धा, निवारा जर त्याला करायचं म्हणजे निर्माण करायचं असेल तर कष्ट करून पैसा मिळवून त्यानंतर घरे बांधावी लागतात. तर अशा प्रकारे काय आहे, मानवाच्या मूलभूत गरजा या पूर्ण होतात. तर बघा, मनुष्याला काय, मानवाला काय आहे, समाजामध्ये राहायचं असेल तर त्याला त्याचा पहिला संबंध कशाशी येतो? कुटुंबाशी येतो. कुटुंबाशी संबंध येतो. त्यानंतर कुटुंबानंतर त्याचा संबंध कशाशी येतो? शाळेशी. म्हणजे शाळा ही काय आहे? समाजाचा एक घटक आहे, बरोबर आहे. कुटुंबामध्ये तो पहिला प्राथमिक शिक्षण घेतो, म्हणजे अनौपचारिकरित्या, आणि त्याचप्रमाणे औपचारिकरित्या तो शाळेमध्ये येऊन शिक्षण पूर्ण करतो. तर समाजामध्ये जर मानवाला राहायचं असेल तर त्याला काय करायला पाहिजे? समाजाची जी नियम तत्वे आहेत ती पाळावी लागते. तर आपल्या भारताचे जे नियम तत्वे आहेत ते कशामध्ये लिहिलेले आहेत?
संविधानात.
आपल्या भारतातील समाजाचे जे नियम तत्वे आहेत ते कशामध्ये लिहिलेले आहेत?
भारताचे जे संविधान आहे त्याच्यामध्ये लिहिलेले आहे.
बरोबर. तर संविधानामध्ये काय केलेलं आहे? नियम आणि तत्वे हे लिहिलेले आहेत. तर संविधान हे कोण लिहिलेलं आहे आपल्या भारतामध्ये? भारताचा जो संविधान आहे तो कोण लिहिलेला आहे?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेले.
बरोबर. तर बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी काय केलेले आहे? संविधानाची निर्मिती केलेली आहे. आणि फक्त भारतच देश फक्त आपलं संविधान वापरतो का?
नाही.
नाही, तर विविध भारतासारखे विविध देश आहेत ते सुद्धा आपल्या काय करतात, भारताचा संविधानाचा उपयोग स्वतःच्या देशातील नियम तत्वे पाळण्यासाठी करतात. तर बघा, पण भारत हा असा देश आहे की त्यामध्ये विविध प्रकारचे लोक काय करतात? एकत्र राहतात. तुम्ही मॅडम पुढे बघा, हे विविध धर्माचे आहेत, पण हे काय करत आहेत? म्हणजे तुमची जात कोणती? धर्म हिंदू, हिंदू धर्म, बरोबर आहे. तर बघा, हे हिंदू धर्म आहे. त्याचप्रमाणे फातिमा मॅडम तुम्ही पण,
हां.
हा, तर ह्या ह्या आहेत ते मुस्लिम धर्माचे आहेत. तर अशा प्रकारे एकाच छताखाली आपण येऊन विविध जाती धर्माचे लोक आपण काय करतो? प्रशिक्षण घेतो. तर म्हणजे हेच काय आहे, आपला सामाजिक काय आहे, बांधिलकी आहे.